शांतीनगर व्यायाम मंडळ आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने माळी चित्रमंदिर हॉल, चांदणी चौक, सांगली येथे खेलो इंडिया युथ गेम्स या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय खेळाडू अभिषेक सुनील केंचे यांनी कबड्डी विभागामध्ये रौप्य पदक मिळवून दिल्याबद्दल समस्त सांगलीकरांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सांगलीचे जिल्हाधिकारी काकडे यांनी देखील अभिषेक केंचे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवाडेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शांतीनगर व्यायाम मंडळाचे सर्वेसर्वा आणि फुले शाहू आंबेडकर साठे चळवळ येथील अभ्यासू युवा नेते आकाश तिवडे मेजर यांनी केले. प्रास्ताविकामध्ये बोलताना त्यांनी मंडळाच्या जडणघडणीची माहिती दिली. क्रीडा अधिकारी किरण बोरवाडेकर, ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नामदेव कस्तुरे आणि तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाहीर यांनी सर्व उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. तालुका क्रीडा अधिकारी पवार, संतोष पाटील, शहाजी भोसले, विजय साळुंके, सचिन आवळे, मिलिंद कांबळे, गॅब्रियल तिवडे, अर्जुन कांबळे, विक्रम कांबळे यांनीही आपली मते मांडली. सर्व ज्येष्ठ खेळाडू आणि 10वी 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा महापुरुषांचे पुस्तक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध मान्यवरांच्या आणि विविध संघटनांच्या वतीने रौप्य पदक विजेता अभिषेक सुनील केंचे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. यावेळी बबन आवळे, अतुल आठवले, सूर्यकांत लोंढे, विजय आवळे, लखन मोरे, आशिष मोहिते, कुंदन केंचे, रवी भोरे आणि मंडळाचे खेळाडू उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुहास वटकर आणि दादासाहेब कस्तुरी यांनी केले, तर आभार मंडळाचे खजिनदार नितीन आवळे यांनी मानले.